नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम प्राप्त झालेली आहे. त्याचे SMS देखील शेतकरी बांधवांना आलेले आहेत. पण अनेक शेतकरी मला एकच प्रश्न विचारत आहेत की सर, आमच्या खात्यावरती अजून एक रुपया आलेला नाहीये. तर मित्रांनो, 24 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी प्रकाशित केली होती, जाहीर केली होती. धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं की 24 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, ही रक्कम नेमकी किती टक्के तुमच्या खात्यावरती जमा झाली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांना ही रक्कम जमा झालेली नाही त्याचं कारण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, सध्याची जी काही 24 जिल्ह्यांची यादी आहे ती 25% अग्रिमची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ती यादी 75 टक्क्याची नाहीये. ही यादी 25 टक्क्याची असल्यामुळं अनेक शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यामध्ये 25% अग्रिम भेटलेला आहे. पण बरेचसे असे शेतकरी होते की त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम देखील भेटलेला नव्हता. अशा शेतकऱ्यांना आजपासून जी काही उर्वरित शेतकरी आहेत, वंचित राहिलेले शेतकरी होते, त्यांच्या खात्यावरती आजपासून पीक विम्याची रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं जो काही माझा सकाळचा व्हिडिओ होता तो 25 टक्क्याचा होता, तो 75 टक्क्याचा नव्हता, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण मित्रांनो, 75% पीक विम्याची यादी ज्यावेळेस पण अपलोड होईल त्यावेळेस आपल्यापर्यंत ती माहिती नक्कीच कळवली जाईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.